सर्व लातूरमधील सर्व पत्रकार मंडळींचे मी या ठिकाणी पहिल्यांदा आभार व्यक्त करतो आणि आपली माफी मागतो बदर साहेब की आपण दिलेले एवढे ज्येष्ठ पत्रकार या ठिकाणी आले, आपली माफी हे मागतो की थोडासा वेळ आम्हाला या ठिकाणी झालेला आहे, त्याबद्दल आपली दिलगिरी पहिल्या सर्वप्रथम व्यक्त करतो.
आजचा प्रोग्राम सांगा सगळ्या. नाही, PA. जीवन.
मी आपल्याला सांगू इच्छितो की आज आमच्या अहमदपूर मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते माजी मंत्री सन्माननीय विनायकरावजी पाटील साहेबांचा वाढदिवस आहे. त्या वाढदिवसाच्या निमित्तानं अहमदपूरमध्ये विनायकराव पाटलांच्या म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं महाविकास आघाडीचे लोक आम्ही त्या ठिकाणी बोलवलेले आहेत. अभिष्ट चिंतन सोहळा आम्ही त्या ठिकाणी विनायकराव पाटलांचा ठेवलेला आहे. आणि सर्वांची म्हणजे तशी जिल्ह्यातून सगळीकडूनच मागणी आहे की प्रत्येक कार्यक्रमाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं युवा नेतृत्व, लोकप्रिय युवा नेतृत्व सन्माननीय रोहितदादा पवार यांनी प्रत्येक कार्यक्रमाला यावं अशीच अपेक्षा होती. तशीच अपेक्षा विनायकराव पाटलांची आणि त्या मतदारसंघातील जनतेची होती. त्यामुळे आम्ही सर्वांनी आदरणीय सन्माननीय रोहितदादांना या ठिकाणी विनंती केली. ही विनंतीला मान देऊन त्यांनी आज या ठिकाणी आलेले आहेत. सुरुवातीला आल्यानंतर आता राष्ट्रवादी काँग्रेस भवन या ठिकाणी आपल्या जिल्ह्याचं कार्यालय आहे. या ठिकाणी ते जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांना या ठिकाणी भेटण्यासाठी आलेले आहेत. तो आमचा भेटीगाठीचा कार्यक्रम नंतर होईल, परंतु तो उशीर झाल्यामुळं अगोदर पत्रकार परिषद घ्यायचा आम्ही या ठिकाणी ठरवलेला आहे. तर मी सर्वप्रथम आपले स्वागत करतो आणि इथला आमचा कार्यक्रम झाल्यानंतर आम्ही गोलाईमध्ये अंबाबाईचं दर्शन घेणार आहोत आणि त्या ठिकाणी मग तिथून मग आम्ही पुढे अहमदपूरकडे जाणार आहे. पुढच्या चौकात चौकात दादांचं स्वागत तर होणारच आहे, परंतु खास करून ज्यावेळेस आम्ही लातूर रोडला म्हणजे विधानसभा मतदारसंघात, उदगीर विधानसभा मतदारसंघात एंट्री करू, तिथून जवळपास 1001 मोटरसायकली, 400-500 फोर व्हीलर असं रोहित दादांचं त्या ठिकाणी जल्लोषात स्वागत होणार आहे. तीच रॅली आमची चाकूर, अहमदपूर अशी करून सभेच्या ठिकाणी जाणार आहे. मी या ठिकाणी दगडे साहेब आपल्यालाही विनंती करतो की आपण बदर साहेब आणि सगळ्यांनीच वेळ काढून आपण अहमदपूर आला तर खूप बरं होईल, आपण सर्वांनी यावं अशी विनंती करतो. आणि मी आपल्याला मी ह्याच्यानंतर आपल्या या पत्रकार परिषदेला उदगीरचे 2 टर्म आमदार राहिलेले आणि नुकतेच ज्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केलाय असे त्या उदगीर भागातील लोकप्रिय नेतृत्व म्हणजे माननीय सुधाकररावजी भालेराव साहेब हे या ठिकाणी पहिल्यांदाच आपल्यासमोर आमच्यासोबत येत आहे. आणि या ठिकाणी उपस्थित असलेले माझे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते या ठिकाणी मी आपल्या सर्वांच्या वतीनं मी रोहितदादांना माहिती देतो. ते 2 मिनिटं आपल्याशी बोलतील आणि मग आपण या ठिकाणी तुमचे काही प्रश्न असतील तर ते आपण रोहितदादांना विचारावे, त्याचे ते या ठिकाणी आपल्याला उत्तर देतील. Thank you.
आज जसं आमचे जिल्हाध्यक्ष
ए ए नको.
संजय भाऊंनी इथं आपल्या सर्वांना आजचा जो प्रोग्राम आहे त्याच्याबद्दल इथं सांगितलं. आपल्याशी संवाद साधल्यानंतर कार्यकर्त्यांशी आणि विविध तालुक्याचे जे पदाधिकारी तिथं आलेत त्यांच्याशी छोटासा संवाद हा केल्यानंतर आम्ही सर्वजण हे विनायकराव पाटील यांच्या अभिषेक सोहळ्यासाठी आम्ही जाणार आहोत. आणि मग तिथं तो सोहळा झाल्यानंतर परत काही कार्यकर्त्यांशी चर्चा करून आजचा कार्यक्रम लातूरचा तिथं तो संपेल. आणि आता भालेराव भाऊ असतील, सर्व पदाधिकारी या ठिकाणी आहेत, त्यामुळे तुम्हाला जर कुठले काही प्रश्न असतील तर तुम्ही ते विचारावेत. जसं संजय भाऊंनी सुद्धा तुमची दिलगिरी व्यक्त केली, मी सुद्धा आपली दिलगिरी व्यक्त करतो. काल रेल्वेने खरं तर यायचं होतं, पण काही महत्वाचं काम निघाल्यामुळे रेल्वे ही घेता आली नाही. पहाटे निघाल्यानंतर तुळजा भवानीचं तिथं मी दर्शन घेतलं. आईचं दर्शन घेतल्यानंतर मग इथं येता येता थोडासा उशीर झाला, त्यासाठी मी सुद्धा आपल्या सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो, थोडासा उशीर झाला. आणि आपले कुठले प्रश्न असतील तर त्या प्रश्नाला उत्तर देण्यासाठी आम्ही सर्वजण तयार आहोत. धन्यवाद. नाही, असं मणिपूर होईल असं पवारसाहेब कदाचित बोलले नाही बोलले हे मला माहित नाही, पण त्यांचं म्हणणं एवढंच असावं की मणिपूरमध्ये ज्या पद्धतीने सामान्य लोकांवर आणि काही घटकावर अन्याय होत होता तेव्हा तिथं असणारी सरकार आणि केंद्रातली सरकार त्या लोकांकडे दुर्लक्ष करत होती. आणि मग अशा पद्धतीने जर केंद्र आणि राज्य सरकार काही घटकांवर अन्याय होताना सुद्धा दुर्लक्ष करत असेल तर मग जो अन्याय होतो त्या अन्यायाला पाठबळ हे सत्तेतलेच लोक देतात का काय, असा प्रश्न तिथं निर्माण होतो. आता बीडमध्ये सुद्धा जी दंगल झाली त्यावेळी सुद्धा आम्ही म्हणालो होतो काही सत्तेतले लोक काही भाडेकरू लोकांना आणून तिथं दंगल घडवत आहेत आणि दोन समाजामध्ये मराठा ओबीसी मध्ये वाद निर्माण करण्याचा प्रयत्न हा बीडमध्ये झाला. कोल्हापुरामध्ये सुद्धा जर तुम्ही बघितलं, जी दंगल घडवण्याचा प्रयत्न झाला तिथं असणारे स्वाभिमानी लोकांनी ते होऊन दिलं नाही. तिथे सुद्धा बाहेरचे लोक आणण्यात आले होते आणि तिथं जाऊन मग मुस्लिम समाजाची घरं असतील तिथं धुडगूस त्यांनी घातला. पण त्या गावामध्ये गेल्यानंतर जर आपण विचारलं तर तिथं कुठलंही घर सोडलं नव्हतं, ते हिंदू समाजाचं असू दे ना मुस्लिम समाजाचं. म्हणजे त्याचा अर्थ एकच निघतो की या विधानसभेच्या आधी कुठेतरी दंगल घडवण्याचा प्रयत्न हा कदाचित काही लोकांकडे होऊ शकतो आणि त्या बाबतीत आपल्याला काळजी घ्यावी लागेल असं साहेबांचं म्हणणं असावं असं आम्हा सगळ्यांना वाटतं.
लातूर जिल्ह्याबद्दल बोलत असाल तर त्या त्याच मतदारसंघामध्ये जे कुठले कार्यकर्ते असतील, जे अजितदादा गटाकडे गेले असतील नाहीतर तिथं असतील, ते परत कदाचित येऊ शकतात. आणि शेतकऱ्याकडे जो अन्याय झाला, सोयाबीन असू द्या का कपाशी असू द्या, इतरही पिकं असू द्या, अजून बऱ्याच ठिकाणी विम्याचा पैसा मिळाला नाही, दुष्काळ निधी जो असतो, जो मदत असतो तो मिळाला नाही, त्यामुळे भाजपचे सुद्धा अनेक असे पदाधिकारी कार्यकर्ते आपल्याकडे येऊ शकतील. त्यामुळे या दोन मतदारसंघाचं मी नक्कीच सांगू शकतो. बाकी मतदारसंघामध्ये जर एखादा नेता येत असेल आणि इथं असणारी जी आमची संघटना आहे त्यांना ती मान्यता असेल, त्याच्याच बरोबर आमच्या वरिष्ठांची चर्चा केली तर काही लोक अशी येऊ शकतात असं वाटतं. तुम्ही मला जर विचारलं तर माझी जी उमेदवारी माझ्या मतदारसंघामध्ये एक अंदाज आहे की मलाच तिथं उमेदवारी मिळेल, पण इलेक्शनच्या आधी जी उमेदवारी असते ते असंच कुणी डिक्लेअर करत नसतं, वरिष्ठ डिक्लेअर करत असतात. पण आता अशा काळामध्ये महाराष्ट्राच्या हितासाठी आणि परिसरातल्या लोकांच्या हितासाठी ही मंडळी जे अनुभवी आहेत, पूर्वी आमदार म्हणून राहिलेले आहेत, मंत्री म्हणून राहिलेले आहेत, अशी लोक आपल्याबरोबर आले असतील तर नक्कीच येत्या काळामध्ये ते दोन मतदारसंघ आहे ते लढत असताना यांचा रोल असेल, म्हणजे ते उमेदवार म्हणून असण्याची शक्यता नक्कीच जास्त आहे. शेवटी जयंत पाटील साहेब डिक्लेअर करतील, पण तिथं आता या दोन्ही मतदारसंघामध्ये हे दोन्ही नेते हे सर्वात ताकदवान नेते आमच्या बाजूने आहेत, त्यामुळे आमची ताकद सुद्धा या दोन्ही नेत्यांच्या पाठीमागे नक्कीच असेल. येत्या काळामध्ये दुसऱ्या मतदारसंघामध्ये आपल्याला काय करायचंय हे इथं असणारे जे सर्व आमचे पदाधिकारी आहेत त्यांच्याशी संवाद साधून वरिष्ठ हे योग्य असा निर्णय घेतील असं मला इथं नमूद करायचं. तुम्ही समजून घ्या की मला हेच कळत नाही की आज सत्तेत कोण आहे, त्यांना कोणी विचारत नाही. आज सत्तेत असणाऱ्या लोकांनी निर्णय घेण्याची जरूरत आहे, ते निर्णय कुठल्याही प्रकारचा तिथं घेत नाही. जरांगे पाटलांना काही सत्तेतले नेते भेटतात, ओबीसी नेते जेव्हा आंदोलन करतात त्यांना वेगळे नेते तिथं भेटतात, पण या दोघांबरोबर काय चर्चा झाली हे विरोधात असणाऱ्या नेत्यांशी कुणी संवाद तिथं साधत नाही. याच्या आधी सुद्धा जेव्हा आरक्षण देण्याची भूमिका सरकारने घेतली होती त्याचं स्वागत करत पवार साहेबांपासून इतरही सर्व जे विरोधात असणारे नेते त्या बैठकीमध्ये हे सर्व नेते तिथं समाविष्ट झाले होते, चर्चा केली होती, त्यानंतर आरक्षण दिलं, त्या आरक्षणाचं स्वागतही केलं. पण ते आरक्षण दिल्यानंतर भाजपचाच एक कार्यकर्ता म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेबांचा कार्यकर्ता त्या आरक्षणाच्या विरोधात कोर्टात गेलेला आहे आणि त्यांची पहिली वेळ आहे असं नाही, याच्या आधी सुद्धा जेव्हा काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं सरकार हे 2013-14 मध्ये होतं, त्यावेळेस आपण 16% मराठा समाजाला आरक्षण दिलं होतं आणि त्याच्या विरोधात देवेंद्र फडणवीस साहेबांचा भाजपचाच एक कार्यकर्ता कोर्टात जाऊन ते आरक्षण हाणून पाडलं आणि परत एकदा दुर्दैवाने तोच कार्यकर्ता आता कोर्टात गेलेला आहे आणि आता आपला मराठा समाजाच्या आरक्षणाला अडचण आणण्याचा प्रयत्न तो त्या ठिकाणी करत आहे. खरं तर भाजपचे जे प्रमुख नेते आहेत त्यांनी जर त्यांना सांगितलं की कोर्टात जाऊ नका तर तो जाणार पण नाही, पण तशीही भूमिका घेताना आपल्याला त्या ठिकाणी बघता येत नाही. आमचं सगळ्यांचं मत आहे आरक्षण हे मिळालंच पाहिजे आणि ते देत असताना जर हा खऱ्या अर्थाने कोर्टात टिकणारा निर्णय जर आपल्याला घ्यायचा असेल तर तुम्हा आपल्या सगळ्यांना नाही तर वकिलांनाही आपण सर्वांनी विचारलं तर कोर्टात जर टिकवायचं आरक्षण असेल तर आपल्याला घटना दुरुस्ती करूनच ते द्यावं लागेल. त्यामुळे हे सगळे मुद्दे अतिशय क्रिटिकल आहे, पण शेवटी निर्णय घेणारे सत्तेतले लोक आहेत, ते त्या बाबतीत कुठलीही भूमिका घेताना दिसत नाही. की पूर्वी काही तिथं लोक तात्पुरत्या बेसिसवर तिथं काम करत होते आणि तिथं समायोजन व्हावं याचे अनेक लोक प्रयत्न करत होते. काही लोक कोर्टात गेले होते, काही लोक गेले नव्हते. जे कोर्टात गेले होते त्यांना न्याय तिथं मिळालं आणि मग दुसऱ्यांची चर्चा करत असतानाच तिथं आता पवित्र पोर्टलच्या माध्यमातून भरती ही राज्य सरकारकडनं तिथं सुरू झाली आणि मग त्याच्यामध्ये जे काही 800-900 नवीन मुलं मुली आहेत ज्यांची भरती हे पवित्र पोर्टलच्या माध्यमातून झाली. आता हे होत असताना काही लोक परत एकदा कोर्टात गेले आणि मग कोर्टात गेल्यानंतर ही जी भरती आपल्याला करायला पाहिजे, नाही तर त्यांना समाविष्ट करून घ्यायला पाहिजे नवीन मुलांना, ते आपल्याला करता येत नाही. त्यामुळे न्याय प्रविष्ट असल्यामुळे आपल्याला खऱ्या अर्थाने तिथं अडचण येते. पण हा विषय लवकरात लवकर सोडवण्यासाठी रयतचे जे सर्व अधिकारी आहेत, कर्मचारी आहेत आणि वकील आहेत ते प्रयत्न त्या ठिकाणी करत आहेत. घेतला पवार साहेबांची साथ असेल, विचाराची साथ आणि जे निष्ठावंत पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांची साथ सोडून त्यांनी महायुतीमध्ये म्हणजे भाजपबरोबर जाण्याची भूमिका तिथं घेतली, तो त्यांचा व्यक्तिगत निर्णय होता. आता ते मास्क घालत होते, टोपी घालत होते, कोणाला भेटत होते हे आम्हाला तरी त्या ठिकाणी सांगता येणार नाही, पण ते स्वतः तिथं बोलले म्हणून आपल्याला कुठेतरी कळालं. आता दुसऱ्या बाजूला फडणवीस साहेब हुडी घालायचे आणि इथं दादा टोपी घालायचे. आता हे जे महायुतीचं सरकार आहे ते ज्या पद्धतीने वागत आहे तेच सामान्य लोकांना टोपी घालण्याचा प्रयत्न करत होतं, पण लोकशाहीच्या माध्यमातून या लोकसभेमध्ये लोकांनीच त्यांना टोपी घातलेली आपण सर्वांनी बघितली. आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये सुद्धा जे काही सामान्य लोकांचे खऱ्या अर्थाने प्रश्न आहेत ते बाजूला ठेवून हे सरकार तिथं काम करत आहे. त्यामुळे विधानसभेमध्ये सुद्धा महायुतीच्या सर्व जे कुठले आमदार असतील त्यांना लोक लोकशाहीच्या माध्यमातून टोपी घालतील. आणि ही जी लाडली बहीण योजना आहे, इतरही ज्या योजना आणलेल्या आहेत त्याचं स्वागत आम्ही तर केलंच आहे, पण आमचं एकच मत आहे की त्याची व्याप्ती वाढवली पाहिजे. आणि त्याच्याच बरोबर हे जे काय केलं जात आहे हे फक्त इलेक्शन डोळ्यासमोर ठेवून केलं जात आहे. आता हे जे महायुतीतले नेते आहेत त्यांना इथं असणारे सामान्य लोक लाडीचे नाही आहेत, तर खुर्ची ही कुठेतरी जास्त लाड असणारी त्यांची खुर्ची आणि त्यांचं पद आहे, त्यासाठी जे काय करता येईल ते करत आहेत. पण काही केलं तरी महाराष्ट्र स्वाभिमानी लोक ज्या पद्धतीने लोकसभेला त्यांनी उत्तर दिलं तसंच उत्तर या विधानसभेला सुद्धा देतील असा आम्हाला विश्वास आहे. पीएम लाडकी बहीण योजना लिहिलंय का माझी लाडकी बहीण योजना हे बघावं लागेल, कारण दादांच्या भाषणामध्ये माझी लाडकी बहीण योजना येतं, मुख्यमंत्र्यांच्या भाषणामध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना येतं आणि देवेंद्र फडणवीस साहेब शब्द सुद्धा काढत नाहीत. त्यामुळे या तिन्ही नेत्यांची भूमिका बघितली तर कदाचित त्यांच्यामध्येच कुठेतरी वाद आहे असं आपल्या त्या ठिकाणी कुठेतरी दिसतंय. शेवटी एखादी योजना गरिबांसाठी जेव्हा आपण आणतो, सामान्य लोकांसाठी असतो, त्याची प्रसिद्धी किती करावी हे सुद्धा समजून घेतलं पाहिजे. इम्प्लिमेंट करायची असेल, लागू करायची असेल तर अधिकाऱ्यांच्या माध्यमातून लोकांना विश्वासात घेऊन जे सॉफ्टवेअर बंद पडतंय, जे ऍप बंद पडतंय, त्या गोष्टी न होता सुरळीत सहजपणे सामान्य लोकांना मदत कशी मिळेल ते बघा. पण हे जे महायुतीतले नेते आहेत ते गरिबांच्या जीवनावर म्हणजे 1500 रुपये का द्यावे लागतात, कारण का सामान्य लोकांना अडचणी आहेत. ही परिस्थिती आली का तर हे सरकार जे आहे, नाही तर गेल्या 2014 पासून जो विकास खऱ्या अर्थाने या महाराष्ट्राचा व्हायला पाहिजे तो होत नसल्यामुळे, युवांना नोकऱ्या मिळत नसल्यामुळे अशा योजना त्यांना आणाव्या लागतात आणि त्यात सुद्धा त्यांना जाहिरात करायची इलेक्शन डोळ्यासमोर ठेवून. त्यामुळे दादांनी कुठला पोल मागितला हे माहित नाही, पण त्याच्यात माझी लिहिलंय, माझी बहीण लिहिलंय का सीएम लाडकी बहीण योजना हे आपल्याला बघावं लागेल. कुठेही कुठल्याही जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये सुसंवाद हा 100% असतो असं नाही. एखाद्याला पद मिळालं तर काही जे इच्छुक असतात ते थोडेसे नाराज होतात. जसं आमदारकी खासदारकीला सुद्धा बरेच काही इच्छुक असतात, सगळ्यांनाच संधी देता येत नाही आणि त्याच्यामध्ये काही नाराजगी होत असते, ती नाराजगी विधानसभेपर्यंत आपल्याला कशी काढता येईल याचा प्रयत्न नक्कीच आपण करू. चालवत असताना काही थोडे मतभेद असतात, पण किती मतभेद असले तरी ही जी लढाई आहे इलेक्शनच्या तोंडावर तुम्हाला सगळ्यांना सगळे एकत्र दिसतील. महाविकास आघाडीमध्ये सुद्धा लातूर भागातून जे खासदार निवडून आले, ज्या ताकदीने काँग्रेसचे पदाधिकारी कार्यकर्ते तिथं काम करत होते तेवढ्याच ताकदीने इथं राष्ट्रवादीचे शरदचंद्र पवार साहेबांचे सुद्धा कार्यकर्ते पदाधिकारी काम करत होते. तुम्ही जर इथं बघितलं, खास करून लातूर भागामध्ये इथं पूर्वीपासून काही प्रमाणात सुप्त संघर्ष हा राष्ट्रवादी आणि काँग्रेसच्या मध्ये आहे. पण जेव्हा विचाराची लढाई येते, संविधानाची लढाई येते, लोकांची लढाई होती, तेव्हा सगळे मतभेद मिळून विसरून आम्ही एकत्रित येतो. तसंच आमच्या पक्षामध्ये सुद्धा जर असतील तर ते या विधानसभेच्या आधी संपलेले असतील आणि प्रचारामध्ये ते सुद्धा सक्रिय झालेले आपल्या सगळ्यांना बघायला मिळतं. ते खरं तर बोर्डिंग पासवरचं नाव बदलता येत नाही, कारण का त्याला खूप मोठे क्रॉस चेक असतात. आणि जर तुम्ही संविधानाने जो आपल्याला अधिकार दिलाय, आपण तर असंच वाटलं म्हणून नाव बदलता येत नाही ना. जर बोर्डिंग पासवर कुठलाही व्यक्ती जो कितीही श्रीमंत असला नाही तर गरीब असला, तो जेव्हा जातो त्याला नाव कधीही बदलता येत नाही. आता अजितदादांचं नाव हे बदललं गेलं होतं का, आणि ते जर खरं असेल तर मग हे संविधानाच्या विरोधात आहे आणि कुठेतरी जे अधिकार या महाराष्ट्रातल्या या देशातल्या सर्व नागरिकांचा आहे तो अधिकार डावलून एका VIP व्यक्तीसाठी जर बोर्डिंग पास बदलला गेला असेल, नाव बदललं गेलं असेल तर हे खरंच फार घातक आहे. जर एका व्यक्तीबद्दल हे होत असेल तर उद्या जाऊन असा कुठलाही व्यक्ती विमानात जाऊ शकतो आणि त्या विमानात गेल्यानंतर तो काही करू शकतो, असं येऊ शकतो. ठीक आहे, दादा आज होते, उद्या जाऊन एखादा चुकीचा व्यक्ती गेला आणि त्यांनी जर तिथं काय गडबड केली आणि त्याच्यामध्ये 300-350 लोक जर त्यांचा जीव धोक्यात गेला, नाहीतर ते विमान जर दुसरीकडे जाऊन त्या विमानाचं जर काय करून कुठंतरी ते आदळलं गेलं तर हे सगळ्या गोष्टी अतिशय धोकेदायक आहे. त्यामुळे नक्कीच याच्यामध्ये शहानिशा झाली पाहिजे की त्यांनी फक्त मास्क घातला होता आणि टोपी घातली होती, हे खरं आहे का बोर्डिंग पास पण बदलला होता आणि बोर्डिंग पास वरचं नाव बदललं असेल तर हा खूप मोठा गुन्हा आहे. आता मला माहित नाही त्यांनी तो मुद्दा आणला पाहिजे का आणतील, भाजप काही करू शकतील हे मला माहिती आहे, पण मला हेही माहिती आणि मला सोडा महाराष्ट्राच्या तमाम जनतेला माहिती, छत्रपती शिवाजी महाराजांचा जेव्हा अवमान झाला तेव्हा भाजप शांत बसले, भाजपचे नेते शांत बसले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अवमान झाला तेव्हा भाजपचे नेते शांत बसले. तुकोबारायांचा अवमान झाला तेव्हा भाजपचे नेते तिथे शांत बसले. महात्मा फुलेंचा अवमान झाला तेव्हा तिथं भाजपचे नेते तिथं शांत बसले. त्याच्याचबरोबर कर्मवीर भाऊराव अण्णा ज्यांनी रयत शिक्षण संस्था चालली त्यांचा अवमान झाला तेव्हा भाजपचे नेते हे शांत बसले. आणि मग सावरकरांचा जेव्हा विषय येतो तेव्हाच तुम्ही आक्रमक होता, मग तुम्हाला फक्त सावरकरच पाहिजे आणि बाकीचे नको हे असेल तर भाजपने स्पष्टपणे सामान्य लोकांना ते सांगावं आणि तेवढं जर धाडस असेल तर बघूया भाजपचं काय होतं. मी एवढंच म्हणेल की या बाबतीत राज्य सरकारने एक अभ्यास केलाय, त्याच्याबद्दल त्यांनी सर्वे सुद्धा केलेला आहे. त्या अनुषंगानेच अनेक लोकांना हे ओबीसी सर्टिफिकेट देण्याचा तिथं प्रयत्न झाला, फक्त त्याची व्हॅलिडिटी तिथं झाली नाही. त्यामुळे आमचं एकच मत आहे की तो जो सर्वे तो आमच्यातले काही लोक मागत आहेत, आम्हाला तो समजून घ्यायचा आहे की एक्झॅक्टली कसं काय आणि काय काय, तो फक्त आपल्याला समजून घेऊन त्याच्या बाबतीत काय आपल्याला करता येईल का हे नक्कीच त्याच्यामध्ये बघितलं गेलं पाहिजे. बघितला, धनगर समाजाला आरक्षण द्यावं आणि दिलं पाहिजे यासाठी सकारात्मक भूमिका आजपर्यंत राहिलेली आहे. दिल्लीमध्ये सुद्धा पार्लमेंटमध्ये सुप्रियाताईंनी हा मुद्दा अनेक वेळा मांडलेला आहे. त्याच्याच बरोबर राज्यात सुद्धा हा मुद्दा आम्ही सर्वांनी मांडलेला आहे. त्याच्याच बरोबर आदरणीय पवार साहेबांनीच पुढाकार घेऊन VJNT मध्ये धनगर समाजाला तिथं आणण्याचा प्रयत्न केला, यश पण मिळालं. पण जो काही आता नवीन आरक्षणाची मागणी आहे, त्याला नक्कीच आमचा सगळ्यांचा पाठिंबा आहे.